Majhi ladki bahin योजनेबाबत दोन मोठ्या अपडेट महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी घोषित केले आहे. ज्या महिलांचे फॉर्म 14 ऑगस्टपर्यंत मंजूर झाले होते त्यांना त्यांच्या खात्यावरील जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 3000 रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. याच योजनेसंबंधी आता 2 दिवस सर्वात मोठ्या अपडेट आलेले आहे, त्याची माहिती आपण बघणार आहोत. ज्या महिलांनी मोबाईल ॲपद्वारे फॉर्म भरले आहेत त्या महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे 3000 रुपये जमा होणे सुरू झाले आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी 32 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा केले गेले आहेत. तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात पैसे हस्तांतरित करण्यात आले आहेत. महिलांच्या खात्यात पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी महिला व बालविकास विभाग 24 तास कार्यरत म्हणून या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहे. आतापर्यंत एकूण 80 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि उर्वरित पात्र महिलांना रक्षाबंधनपूर्वीच लाभ हस्तांतरित करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झालेले नाहीत त्या महिलांनी चिंता करण्याचे काहीही कारण नाही. 1-2 दिवसात तुमच्या खात्यात देखील या योजनेचे 3000 रुपये जमा होतील.